बिहारची जनताने करून दाखवलं आणि भूतो ना भविष्य सोनामी सारखा रिझल्ट बिहारनी दिलेला आहे एनडीए ची बाजूनी आणि भारतीय जनता पार्टी आणि चे कार्यकर्ता आणि सगळे बिहारचे वासियांना मनापासून खूप खूप अभिनंदन करते त्यांनी दाखवून दिलं आहे की देशाबद्दल असणारे प्रेम आणि देशाबद्दल असणारे जे, जे इमानदारी आहे त्याच्या बाजूनी बिहारची जनता आणि या देशाची जनता त्यांच्या मागे राहणार आहे आणि ते, ते रिझल्ट त्यांनी दिलेलं आहे पण काँग्रेसियांना आणि काँग्रेसवासियांना आणि जे उद्धव ठाकरे जी आहे महाराष्ट्रामध्ये जी ईव्हीएमचे रोने रोत आहे मोर्चे काढताय मंचावर जात आहे भाषणं करतात त्यांना माझी एकच सल्ला आहे की बिहारमध्ये पाहून घ्या की काँग्रेसची कशी परिस्थिती झालेली आहे कुठलेही राहिले नाहीये काँग्रेसचे लोक तर ता आत्ता तरी सुधरा आणि ईव्हीएमचा रोना सोडा आणि ग्राउंडवर उतरून लोकांचे समस्या जाणून घ्या आणि त्याच्यावर काम करा नाही काहीतरी त्याच बसून बिहारचं रिझल्ट तरी पाहून घ्या